नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सरकारी बाबू लोकांचा ओव्हरटाईम, बारमध्ये बसून फाईलवर सह्या. राज्य शासकीय यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित करणारी एक धक्कादायक घटना नागपुरात समोर आली आहे. मनीष नगर परिसरातील एका बियर बारमध्ये तीन व्यक्ती शासकीय फायलींसह बसून असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये त्यातील एक जण हातात दारूचा ग्लास घेत फाईल चाळताना दिसत आहे. हा व्हिडिओ रविवारी सुट्टीच्या दिवशी दुपारच्या सुमारास बारमधील CCTVमधून काढल्याचा दावा केला जात आहे. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे महाराष्ट्र शासन असा मथळा असलेल्या फायली दिसून आल्या आहेत. त्यामुळे चर्चेला आणखीन उधाण आलंय. सामान्यपणे शासकीय फाईल्स कार्यालयाच्या बाहेर नेण्यास बंदी असताना त्या सुट्टीच्या दिवशी खाजगी बारमध्ये कशा काय आल्या, हे मोठं गूढ आहे. फाईल नेणाऱ्या व्यक्ती कोण, कोणत्या खात्यातील आहेत आणि नेमक्या कोणत्या विषयांशी संबंधित त्या कागदपत्रांचा संबंध आहे, याची माहिती अद्याप समोर आली नाही. मात्र एकूणच हा प्रकार धक्कादायक आणि गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. दारूच्या बारमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांकडून सुरू असलेल्या ओव्हरटाईमबद्दल चौकशी करण्याची मागणी होत आहे. यामागे कोणते आर्थिक लागेबांधे लपलेले आहेत, याचीही चर्चा सुरू झाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मनीष नगरमधील बारमध्ये दुपारी 3:30च्या सुमारास तीन व्यक्ती बारमध्ये आले. त्यावेळी त्यांनी आपल्यासोबत एक फायलींचा मोठा गठ्ठा सोबत आणला होता. टेबलवर बसल्यानंतर त्यांनी दारूची ऑर्डर दिली. त्यानंतर मद्याचे पेग रिचवत या फायली तपासण्याचं काम सुरू झालं. मात्र बारमध्ये असलेल्या CCTVमध्ये हा प्रकार कैद झालाय. त्याशिवाय बारमध्ये असलेल्या काहींनी याचं चित्रीकरण केलं. मात्र हे अधिकारी नेमके कोण आणि कोणत्या विभागाचे आहे हे अद्याप कळू शकले नाही. दरम्यान या बारमध्ये जागोजागी CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.